नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारात सगळीकडे भरपूर अशी मेथीची भाजी आलेली आहे. तर आज आपण मस्त अगदी झटपट होणारे मेथी फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी ते मी एक जुडी मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. अगदी पानं पानच घ्यायची नाहीत, मी ते कोवळे देठसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर आपण गॅसवर इथे कढई गरम करायला ठेवलेली होती. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यात आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर वाटून घेतलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण छान लालसर झाल्यानंतर यात आपल्याला हळद टाकून घ्यायची. त्यानंतर चार चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि जाडसर असे वाटून घ्यायचे. थोडेसे अख्खे शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहेत. सगळे एकदा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर यात आपण मेथीची भाजी टाकून घेऊया. टाकण्यापूर्वी मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ती थोडीशी कोरडी पण करून घेतलेली होती, म्हणजे त्यात पाणी राहायला नको. आता भाजी सगळी मिक्स करून घेऊया. थोडीशी मिक्स करून घेतल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून आपण परत याला मिक्स करून घेऊया. मिक्स करताना गॅस आपल्याला फुल ठेवायचे, म्हणजे भाजी ही जास्त शिजायला नको. फुल गॅसवर आपण ही भाजी परतून घ्यायची आहे आणि दोन तीन मिनटात आपली भाजी ही परतून होते. यावर आपल्याला झाकणसुद्धा ठेवायचं नाही. जर झाकण ठेवलं तर भाजीचा कलर बदलतो, अशी हिरवीगार मस्त अशी भाजी राहत नाही. त्यामुळे झाकण न ठेवताच आपण एक चार पाच मिनटं ही भाजी परतून घेतलेली आहे. आणि चार पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपली ही मेथी फ्राय तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होते, पण खायला खूप चवदार अशी लागते. आणि मी इथे ही भाजी काढून पण घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा अगदी भातासोबत जरी खाल्ली तरी खूप मस्त लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद.